तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की लोक आपल्याला गृहीत का धरतात? कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तुम्ही सगळ्यांसाठी सगळं करता पण तुमच्यासाठी कोणीच नसतं का? कधी प्रश्न पडतो का? तुम्ही प्रत्येकाला वेळ देता, तुम्ही प्रत्येकाची काळजी घेता, तुम्ही प्रत्येकाला समजूनही घेता, पण शेवटी तुम्हाला दुर्लक्षित केलं जातं. आणि मग मनात एकच प्रश्न उभा राहतो आणि तो म्हणजे लोक आपल्याला गृहीत का धरतात? आज आपण याचं खरं उत्तर शोधणार आहोत. सर्वात प्रथम पहिलं कारण म्हणजे आपण नेहमी उपलब्ध असतो. हो, अगदी बरोबर ऐकलं. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपण नेहमी उपलब्ध असतो. कोणीही कॉल केला आपण लगेच उचलतो, कोणीही मदत मागितली तर आपण लगेच धावून जातो, कोणीही आपल्याकडे वेळ मागितला तर आपण लगेच देतो. आपण स्वतःला इतकं सहज उपलब्ध करून देतो की लोकांना आपली किंमत ही जाणवतच नाही. ते सहज त्यांना मिळतं, त्यांची किंमत कमी होते, हे लक्षात ठेवा. दुसरं कारण म्हणजे आपण नाही म्हणायला घाबरतो. आपण विचार करतो, मी नाही म्हटलं तर त्यांना वाईट वाटेल का, नातं बिघडेल का, लोक काय म्हणतील. आणि हाच आपला मोठा गैरसमज आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला त्रास देऊन इतरांना खुश ठेवता ना, तेव्हा लोकांना वाटतं ही व्यक्ती तर नेहमीच मान्य करणारी आहे, आणि तेव्हाच मात्र लोक तुम्हाला गृहीत धरण्याची सुरुवात करतात. पुढचं म्हणजे आपण स्वतःची किंमत करतच नाही. लोक आपल्याला तितकीच किंमत देतात जितकी आपण स्वतःला देतो. जर तुम्ही स्वतःला कमी लेखत असाल, स्वतःबद्दल चुकीचं बोलत असाल, स्वतःच्या वेळेला महत्त्व देत नसाल तर लोक का देतील? तुम्ही जर तुमच्या वेळेचा, भावनांचा आणि मर्यादांचा आदर केला नाही तर हे जग कधीच करणार नाही. पुढचं कारण म्हणजे आपण जास्तच सहन करतो. काही लोकांचा स्वभावच असतो सगळं सहन करण्याचा. चुकीचं वागणं, उपेक्षा, अनादर, अपमान, मात्र आपण शांत राहतो. पण हे लक्षात ठेवा, जिथे आपण मर्यादा आखतच नाही तिथे लोक त्या मर्यादा ओलांडतात. खरं सांगू का, लोक आपल्याला गृहीत धरतात कारण आपण स्वतःलाच गृहीत धरतो. आपण स्वतःच्या भावना बाजूला ठेवतो, स्वतःच्या गरजा पुढे ढकलतो आणि इतरांना प्राधान्य देतो. आणि मग हळूहळू काय होतं, आपणच आपल्यासाठी महत्त्वाचे राहत नाहीत. मग काय बदलायचं हाही प्रश्न पडला असेल. बदल कसा करायचा? नंबर एक म्हणजे स्वतःचा वेळ महत्त्वाचा समजा. सगळ्यांसाठी वेळ काढताना मग स्वतःसाठीही काढायला सुरुवात करा. दररोज तीस मिनिट तीसच मिनिटं फक्त स्वतःसाठी ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता तेव्हा हे जगही नक्कीच देऊ लागतं.
दुसरं म्हणजे नाही म्हणण्याची सवय लावून घ्या. नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा नाही बरं का, तो स्वतःचाच आदर आहे. सुरुवातीला अवघड जाईल, लोक नाराज होतील, पण जे खरे आहेत ना ते नक्कीच समजून घेतील. पुढचं आणि तिसरं म्हणजे मर्यादा स्पष्ट ठेवा. लोकांना कळू द्या ना काय स्वीकार्य आहे ते आणि काय नाही ते. एकदा तुम्ही ठाम उभे राहिलात ना की लोक तुमच्याशी तसंच वागायला शिकतात. चौथं म्हणजे स्वतःची ओळख इतरांवर अवलंबून ठेवू नका. लोकांनी कौतुक केलं तर आनंद, नाही केलं तर दुःख, ही सवय बदला. तुमची किंमत तुमच्या कामात आहे, तुमच्या स्वभावात आहे, तुमच्या आत्मविश्वासात आहे आणि इतरांच्या मतात ती नाही, हे लक्षात असू द्या. लक्षात ठेवा, ज्याला स्वतःची किंमत माहीत असते ना त्याला कोणीही गृहीत धरू शकत नाही, कोणीही हरू शकत नाही. कारण तो व्यक्ती स्वतःला कधीच स्वस्त बनवत नाही, कधीच स्वस्त मानत नाही. एक सत्य कटू आहे पण नक्कीच तुमच्या आठवणीत राहील. काही लोक तुमच्यापासून दूर जातील जेव्हा तुम्ही बदलाल, पण ते लोक तुमच्या आयुष्यात राहण्यास पात्र नव्हतेच, त्यामुळे त्याचं वाईट वाटून घेऊ नका. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता ना तेव्हा चुकीची माणसंच निघून जातात आणि योग्य माणसं जी लोकं असतात ना तीच जवळ राहतात. आज स्वतःला एक वचन द्या, मी स्वतःला गृहीत धरणार नाही. मी माझ्या भावनांचा आदर करेन, मी माझ्या वेळेची किंमत ओळखेन, मी स्वतःला कमी लेखणार नाही. कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता ना तेव्हा जगही तुम्हाला तुमच्या वेगळ्या नजरेने तुम्हाला पाहू लागतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर कमेंटमध्ये मी स्वतःसाठी उभा राहीन किंवा उभी राहीन हे नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. लोक तुम्हाला गृहीत धरतात आणि मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते, आपणच जर स्वतःची किंमत कमी दाखवली तर हे जग आपल्याला तसंच वागवतं. आणि इथे मला असं वाटतं की तुमचा स्वतःचा विचार देखील तितकाच महत्त्वाचा. जर हवं असेल तर पुढचा व्हिडिओ आपण नक्कीच अशा वेगळ्या विषयावर करू शकतो, जिथे चांगुलपणा कसा नुकसान करतो किंवा नाही म्हणायला शिका, तुमचं आयुष्य बदलेल. तुम्ही कोणता निवडता ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन सकारात्मक विचारांना घेऊन नातेसंबंधांना वेगवेगळ्या विषयांवरती मी तुमच्यासोबत चर्चा करत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीनच अशा व्हिडिओला घेऊन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.